मी कोलतेनपाव इथून माजी उपसरपंच बोलतो आहे. आमच्या गावामधील पंचायतमध्ये असा भ्रष्टाचार चालू आहे आता आणि तो भ्रष्टाचार सुरकार बिडो बिगोत ग्रामसेवक आमच्या इथले सरपंच, उपसरपंच यांच्या संघात मताना चालू आहे. इथं आमच्या इथं असं चालू आहे, ज्याला पैसे असल त्याने घरकुल घ्यायचं, त्याने येर घ्यायची आणि ज्या त्याने घ्यायची, नाही तर तुमचे पैसे नसेल तर तुम्ही शेतामध्ये जाऊन बसायचं, असं आमची चालू आहे. आणि बिडो आणि शिवण्याची दखल तत्काळ तत्काळ घेण्यात यावी, नाही तिथे आत्मदहन लोक करण्यात तयार आहे.